नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा येथून. निमगाव सावा येथील कुलदैवत खंडोबा यात्रा उत्सवानिमित्त भव्य बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारो भाविकांनी खंडोबाचं दर्शन घेतलंय. सदानंदाचा येळकोट भैरवनाथाचं चांग भलं हा जयघोष करत भंडारा खोबऱ्याची उधळण करत पुणे जिल्ह्यातील हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या कुलदैवत खंडोबा यात्रा उत्सव माघ पौर्णिमेनिमित्तानं शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देवाची विधिवत पूजा करण्यात आली आहे. त्याचबरोबर गावातून मानाच्या काठीची मिरवणूक काढण्यात आली. तसेच त्यानंतर दिवसभर मुंबई, पुणे व नगर जिल्ह्यातून आलेल्या भाविकांनी खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी गडावर गर्दी केली होती. खंडोबा मंदिर परिसरात जागरण गोंधळ कार्यक्रम पाहायला मिळाला. तसेच यात्रा उत्सवानिमित्त आलेल्या भाविकांसाठी भव्य बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं. न्यूज रिपोर्टर निलेश गाडगे, आज चोवीस तास, निमगाव सावा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.